मुंबईतील समाजवादी पक्षाचे माजी नगरसेवक अख्तर कुरेशी आणि उबाठा गटाचे माजी नगरसेवक स्वप्निल टेंबवलकर यांनी वर्षा टेंबवलकर यांनी काल वर्षा या निवासस्थानी जाऊन शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचं पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसंच शिवसेनेच्या गोरेगाव विधानसभा विभाग प्रमुखपदी स्वप्निल टेंबवलकर यांची नियुक्ती केल्याचं यावेळी जाहीर केलं. तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पूर्व विदर्भ महिला संपर्क संघटक आणि प्रवक्त्या प्राध्यापक शिल्पा बोडखे यांनी वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व उपसभापती तथा शिवसेना महिला नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत हाती भगवा घेत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. मंत्रालयासमोरील बाळासाहेब भवन इथं गोऱ्हे यांनी बोडखे यांचे पुष्पगुच्छ व भगवा झेंडा देऊन शिवसेनेमध्ये स्वागत केलं. शिवसेनेच्या पूर्व महिला आघाडी संपर्क प्रमुख व प्रवक्ता या पदावर प्रामाणिकपणे काम करत संघटना वाढवण्याचा प्रयत्न केला, पण शिवसेना भवनात बसून काहींनी सतत षडयंत्र रचून वारंवार संघटन विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतं. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दाला देखील जुमानत नाहीत. उबाठा पक्षात काम करणाऱ्या लोकांपेक्षा इथं चुगल्या चहाड्या करणाऱ्या आणि षडयंत्र रचणाऱ्यांना जास्त महत्त्व आहे, त्यामुळे उबाठामधून शिवसेनेत प्रवेश केला असं यावेळी बोडखे यांनी सांगितलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत महिला सुरक्षित आहेत आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महिलांचा सन्मान हाच त्यांचा अधिकार या तत्वाचं पालन करतायत. शिवसेनेत स्त्रियांचा कायमच सन्मान होत असतो आणि त्यांना प्रोत्साहन देखील दिलं जातं, त्यामुळं महिला मोठ्या संख्येनं पक्षप्रवेश करत आहेत असं डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या. आगामी काळात राज्यातील शिवसेना महिला सेनेच्या वतीनं शिवदुर्गा संवाद मेळाव्याच्या माध्यमातून मतदारसंघातील कामाचा आढावा घेतला जाईल, तसंच सर्वांना काम करण्याचे माझं सहकार्य राहील अशी ग्वाही गोऱ्हे यांनी दिली.